आज प्रभाग 24 मध्ये मुस्लिम समाजासाठी आणि इथं खाटीक समाज फार मोठ्या प्रमाणावर आहे आणि इथं मशीद पण नमाज पठण वगैरे इथं चालू असतं. तर या ठिकाणी या आधीसुद्धा आपण इथल्या स्थानिक रहिवाशांसाठी समाज मंदिर बांधलं होतं आणि त्याच्यानंतर मुस्लिम बांधवांनी पण एक अपेक्षा व्यक्त केली किंवा आमच्यासाठी पण समाजासाठी एक समाज मंदिर व्हावं आणि आज थोडं काम अजून त्याचं राहिलं रंगकाम वगैरे, पण राज्य सरकारच्या माध्यमातून आपण अर्बन डेव्हलपमेंट जो विभाग आहे नगर विकासकडनं मला वाटते तरी 65 लाख रुपये खर्च करून हे समाज मंदिर मुस्लिम समाजासाठी आणि सर्व इथल्या मुस्लिम बांधवांसाठी बांधलेलं आहे. त्याचा लोकार्पण सोहळा या निमित्तानं पार पडला आणि छोटे मोठे कार्यक्रम असतील, लग्न असतील किंवा इतर मुलांचं शाळा असू दे, शिक्षण असू दे, असे वेगवेगळे कार्यक्रम या समाज मंदिरामध्ये घेता येतील. जर नगरपालिकेच्या जागा ह्या मोकळ्या राहिल्या की आपण बघतो की त्या ठिकाणी अतिक्रमण होतात आणि मग त्या जागेचा उपयोग कुणालाच होत नाही. पण आज ही कामं झाली, एक चांगलं मोठं काम उभं राहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मुस्लिम समाजाला याचा फायदा होणार ही एक चांगली गोष्ट आहे.
काय सांगाल, आज राजांच्या हस्ते आपल्या प्रभागातील विविध विकास कामांचं भूमिपूजन आणि उद्घाटन झालेलं आहे.
नमस्कार.
एकंदरीत याबद्दल आपण काय माहिती सांगाल?
आज माझ्या प्रभाग क्रमांक 19मध्ये आत्ताचा नवीन प्रभाग क्रमांक 24 या ठिकाणी आपल्या सर्वांचे लाडके नेते नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले बाबाराजे यांच्या माध्यमातनं व मार्गदर्शनाखाली व महाराज साहेबांनी मगाशीसुद्धा सांगितलं की निधीची उपलब्धता ही सर्व सरकारनं केलेले आपल्या सर्वांचे लाडके मुख्यमंत्री साहेब देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या माध्यमातनं जो निधी बाबांच्या माध्यमातून माझ्या वार्डात आला, ते मुळात म्हणजे गेले अनेक वर्ष झालं खाटीक समाजाचं समाज मंदिर हे समाज मंदिर 30 ते 40 वर्ष झालं रखडलेलं, ते बाबांच्या माध्यमातून तिथं आपल्याला 95 लाख रुपये मिळाले.
हॅलो. माननीय चित्रे साहेब,
तसंच कुणबी समाजाचं समाज मंदिर गेले बरेच वर्ष रखडलेलं, आमचे बांधव बरेच वर्ष सर्व मागणी करत होते, ते सुद्धा बाबांच्या माध्यमातून आपल्याला 75 ते 80 लाखाचे समाज मंदिर मिळालं. तसंच आज दस कॉलनी या ठिकाणी ओपन स्पेसमध्ये गेली बरेच वर्ष गार्डनची सोय नव्हती, नागरिकांना वॉकिंगसाठी किंवा बाकीच्या आरोग्य गोष्टीसाठी बाहेर जावं लागायचं किंवा माझे महिला वर्ग आहे, वयोवृद्ध लोक आहेत, त्यांना रोडवर चालणं पॉसिबल नव्हतं. मग आज जवळजवळ 8 ते 10 गुंठे जागेत महाराज साहेबांच्या बाबाराजांच्या माध्यमातून आज अतिशय अत्याधुनिक बागेचं नियोजन केलं आहे आणि चांगल्या पद्धतीनं त्या बागेत वनस्पतीची झाडं लावली जाणार आहेत की निसर्गाच्या सानिध्यात असलेलं हे मुळात ठिकाण आहे आणि त्याचा ऑक्सिजन चांगल्या प्रकारे हा शहरातल्या व ह्या नागरिकांना मिळावा ह्यासाठी वॉकिंग ट्रॅकसुद्धा आपण घेतलेला आहे. व एक शिवाजी महाराज छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवकालीन थोड्याशा म्हणजे जे बुरुज असतील किंवा जे आपले इतिहास आहे, जे आपली परंपरा आहे, ही सुद्धा दाखवण्याचा आम्ही छोटासा इथं प्रयत्न केलेला आहे. तरी सर्वांनी ह्या कार्यक्रमाला आपण आला व आपल्या सर्वांचे लाडके नेते श्रीमंत छत्रपती नामदार शिवेंद्रसिंहराजे भोसले मंत्री महोदय यांच्या अध्यक्षतेखाली यांच्या संपन्न झाला व बाबांनी त्याचं ओपनिंग व शुभारंभ आणि नारळसुद्धा हे करून चांगलं ओपनिंग केलं, त्याबद्दल मी बाबांचं व सर्व नागरिकांचा आभार आहे. यापुढेसुद्धा प्रभाग क्रमांक 24मध्ये महाराजांच्या माध्यमातून माझ्या माध्यमातून आम्ही जास्तीत जास्त विकास करणं व लोकांची सेवा कशी जास्तीत जास्त होईल हे प्रयत्नशील राहू. आपण आत्तापर्यंत जशी साथ दिली यापुढे सुद्धा तशी साथ द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सातारा. Thank you.